आज खेकडे आणलेले आहे. हे बघा, आज मी खेकड्यांची रेसिपी दाखवणार आहे. आता हे मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि साफ करून घेणार आहे. तुम्हाला साफ करताना मी दाखवते. हे बघा, आता आपण साफ करायचे त्यांना. हे बघा, हे वरचं काढून टाकायचं, हे वरचं घ्यायचं. हे बघा, हे कवर टाकलेलं आहे आपण. आणि आता हे बघा, हे असे दोन भाग करून घ्यायचे त्याचे. हे आता सगळे साफ करून झालेले आहे. हे बघा, आता हे हे आपण आता आमटीत टाकायचे ते भाजी. आणि आता हे आहे ना, आपण काढून ठेवलेलं आहे कवर त्याचं, हे पिवळंवालं आपण टाकायचे काढून असं भाजीमध्ये, त्याची चव छान येते. हे बारीक आहेत ना, ते असे तोडून घ्यायचे आणि मिक्सरला लावायचं आणि त्याचं गाळून पाणी काढून घ्यायचं आणि ते टाकायचं. कारण हे शिजवत नाही आम्ही, असंच पाणी काढून घेतो त्याचं. हे आता मी मिक्सरला लावून घेणार आहे. त्याचे बारीक ते हे आहे पाय, ते हे एवढे बारीक करून आता ते मिक्सरला लावून घेणार आहे मी. हे आपलं वाटून झालेलं आहे मिक्सरला. हे बघा, आता आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे असं आपण गाळून घ्यायचं गाळणीतनं, बारीक गाळणी. हे बघा, असं पाणी काढून घेतलेलं आहे, त्याचं आपण गाळून आणि हे आता आपण फेकून द्यायचं आहे. गाळून पाणी काढून आता आपण फेकून, याची चव छान येते खूप, म्हणून हे पाणी सगळं पाण्यातच उकडायचं आहे. हे बघा, सगळं झालेलं आहे साफ करून वगैरे, पाणी पण काढून झालेलं आहे. त्याच पाण्यात आपल्याला आता हे शिजवून घ्यायचे आहे. फोडणी मी नंतर करणार आहे, फक्त आता नुसती वाफ देऊन घेणार आहे शिजवून. मसाला करायचा आहे अजून मला. हे बघा, आता हे मी शिजवून घेणार आहे. एक चमचा तेल टाकणार आहे वर. एक दहा मिनटं आपण ह्याला शिजवून घ्यायचं आहे. पहिलं पाच मिनटं मोठा गॅसवर, नंतर बारीक गॅस करून शिजवून घ्यायचे.
हे बघा, खेकड्याच्या रस्स्यासाठी आपल्याला लागणार आहे हे एक वाटी मोठे सुकं खोबरं कापून घेतलेलं आहे, टोमॅटो एक कापून घेतलेला आहे, आडवा कांदा आहे फोडणीला, उभा कांदा, आलं लसूण आणि ही आपली कोथिंबीर आहे आणि एक वाटी ओलं खोबरं आहे. हे ऑप्शनल आहे, पाहिजे तर घातलं नाही घातलं. हे आपल्याला आता सात आठ लोकांसाठी हे खेकड्याचा रस्सा बनवायचा आहे. आता हे सगळं भाजून घेते मी. तर कढई ठेवलेलं आहे, तेल टाकते कढई. हे सगळं भाजून घ्यायचं आहे. आता मसाला आपला रेडी आहे भाजून. आता मिक्सर लावायचं त्याला. टोमॅटो कोथिंबीर सगळं त्याच्यातच भाजून घेतलेलं आहे. आपण आता मिक्सरमध्ये टाकलं आहे. आता दोन चमचे आपण गरम मसाला टाकतोय. आता हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला खेकड्यांचा रस्सा बनवायचा. तूप ठेवलेलं आहे, तेल टाकते आता मी. हे आपलं वाटण बारीक वाटून घेतलेलं आहे आणि हे आपले तिकडे शिजवून घेतलेले खेकडे आहेत, ते आता आपण फोडणीला करून त्याच्यात टाकायचे. तेल टाकलं, आता आपण कांदा टाकून घेऊया. कांदा आपला भाजलेला आहे. आता आता मिरची पावडर टाकते मी. गरम मसाला वगैरे सगळं वाटणात मी टाकलेलं आहे. आता आपण वाटण टाकून घेतले.
चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता मसाला आपला परतून झालेला आहे. आता हे शिजून घेतलेले खेकडे आपल्याला टाकायचे त्याच्यात. आपल्याला घट्ट पातळ जेवढं पाहिजे तेवढं करून घ्यायचं. मी आता हे सगळं दोन पाणी टाकते. आपला खेकड्यांचा रस्सा तयार आहे. आता आपल्याला चवीपुरती मीठ टाकायचं आणि हे चार पाच आमसूल टाकायचे. झालं. आता नंतर हे बघा, आपला खेकड्यांचा रस्सा तयार आहे.